Saksham police times news एकशे बारा, सक्षम जनतेचा आवाज. दक्षिण नागपुरातील कल्पवृक्ष महिला अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी मर्यादित नागपूर संदर्भात सध्या चर्चेला उधाण आलंय. संस्थेच्या कर्ज व्यवहारातून उद्भवलेल्या वादावर संस्थापकांनी आपली स्पष्ट भूमिका मांडली. कल्पवृक्ष महिला अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक महेंद्र मुरलीधर डोईजड यांच्या माहितीनुसार संस्थेतील तत्कालीन माजी व्यवस्थापकानं एका सभासदाला कर्ज मंजूर व्हावं यासाठी कर्जदाराची अधिकृत लिखित गॅरंटी घेतली होती. या गॅरंटीच्या आधारे संस्थेनं संबंधित सभासदाला लाखो रुपयांचं कर्ज मंजूर केलं. मात्र कर्ज मंजूर झाल्यानंतर संबंधित कर्जदारानं संस्थेला कर्जाची परतफेड केली नाही. संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी वारंवार पाठपुरावा केला असता कर्जदाराकडून उडवाउडवीची उत्तरे देत वेळ काढूपणा करण्यात आला. या प्रकरणात अखेर संस्थेनं कायदेशीर मार्ग अवलंबत कर्जदार आणि गॅरंटी देणाऱ्या माजी व्यवस्थापकाला रितसर कायदेशीर नोटीस बजावली. मात्र नोटीस मिळाल्यानंतर माजी व्यवस्थापकानं सोशल मीडियाच्या माध्यमातून संस्थेची व संस्थापकांची नाहक बदनामी केल्याचा आरोप संस्थेनं केला. उलटा चोर कोतवाल को डाटे या म्हणीप्रमाणे बिनबुडाचे आरोप करून संस्थेची प्रतिमा मलिन करण्याचा कट रचला जात असल्याचं संस्थापक महेंद्र मुरलीधर डोईजड यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी याबाबतही कायदेशीर कारवाई करत दोघांनाही स्वतंत्र कानुनी नोटिसा बजावल्या आहेत. संस्थेवर लावण्यात येणारे सर्व आरोप पूर्णपणे खोटे व दिशाभूल करणारे आहेत. कर्ज व्यवहार नियमाप्रमाणे झाले असून आम्ही कायद्याच्या चौकटीतच कारवाई केली आहे. संस्थेची प्रतिमा खराब करण्याचा कोणताही प्रयत्न आम्ही खपवून घेणार नाही.
सर, आपण कल्पवृक्ष महिला अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक आहेत. एका जमानतदारांनी आपल्यावर काही आरोप केलेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
सर नमस्कार. मी या सर्व आरोपाचं खंडन करतो आहे. हे सर्व आरोप बिनबुडाचे आहेत. याआधी मी संस्था चालू केली तेव्हा एक व्यवस्थापक म्हणून मी एक व्यक्तीला या पदावर नेमणूक केली होती, व्यवस्थापक या पदावर. त्याच्या माध्यमातून काही संबंधित लोकांना कर्ज वाटप झालेले आहे. ते त्यानंतर त्या व्यक्तीने सहा महिन्यात तो जॉब सोडून दिला. काही स संस्थेमध्ये गैरव्यवहार केल्यामुळे मी त्या संस्थेतून काढून टाकलं. त्यावेळेस मी त्याच्यासोबत कर्जाच्या वसुलीबाबत विचारणा केली असता त्यांनी कर्ज पेड करण्याची होकार दिला होता. परंतु ते कर्ज पेड करण्याच्या आधीच त्यांनी मला दोन लाख रुपयाची खंडणी मागितली होती. ती खंडणी मी त्याला दिली नाही, दोन लाख रुपये दिले नाही म्हणून त्याला म मला संस्थेमध्ये वेळोवेळी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. संस्थेच्या ज्या कर्जदारांकडून समज परस्पर पैसे घेऊन घेतले ते पैसे अजूनपर्यंत संस्थेमध्ये पोहोचले नाही. आणि वर्षे दीड वर्षे झाल्यानंतर मी त्या कर्जाच्या बाबतीत विचारणा केली कर्मचाऱ्यांना, ते कर्ज पेंडिंग दिसत आहे रेकॉर्डला. अशा वेळेस मी कर्जदार आणि जमानतदार यांना कायदेशीररित्या स पत्र पाठवले. अशा पत्राच्या कर्जदारांना दोनदा पत्र पाठवल्यानंतर त्या क पत्राचा मला काहीच रिस्पॉन्स मिळाला नाही. कर्जदाराला वारंवार फोन केले, वसुलीसाठी त्या कर्जदारांकडे माझ्या संस्थेचे कर्मचारी जात राहिले, परंतु तो कर्जदार काही पैसे न भरल्यामुळे मी जमानतदाराला प- पत्र पाठवून त्याची सूचना दिली की हा कर्जदार पैसे भरत नाही, याला पैसे भरण्यास बाध्य करावा, ही अशी अपेक्षा होती. परंतु त्या जमानतदारांनी सरळ संस्थेवर अभद्र आरोप करून, बिनबुळाचे आरोप करून संस्थेची बदनामी करणे, माझी बदनामी करणे असा कटकारस्थान रचून माझ्या संस्थेच्या संबंधित व्यक्तीला विविध कर्मचारी, संचालक तसेच एजंटला ते व्हिडिओ पाठवून, फेसबुकवर व्हिडिओ टाकून संस्थेची बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे.
आता आपली काय रणनीती राहील?
अशा वेळेस मी हे बदनामी खपवून घेणार नाही. त्याच्यावर कायदेशीररित्या मानहानीचा दावा टाकतील आणि संस्थेची झालेली बदनामी याबद्दल त्याला जाहीर माफी मागायला लावेल. अशी कुठलीही संस्थेची बदनामी खपवून घेणार नाही.
दरम्यान हे प्रकरण सध्या कायदेशीर प्रक्रियेत असून पुढील कारवाई काय होते याकडे सर्वांचं लक्ष लागले. संजय मिरे, सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा, नागपूर.